चमत्कार दिसला दादा, चमत्कार दिसला. दिवा नसून गोठ्यामध्ये, दिवा नसून गोठ्यामध्ये प्रकाश पडतो या. अक्कोळच्या त्या माळावरी देव मेंढरे राखतो या. अक्कोळच्या त्या माळावरी देव मेंढरे राखतो.
राहू दे.
या देवाला देवायाला चित्राची थाळी, या थाळीतच देव दाविला जैन रावळी, दाविला जैन रावळी. या देवाला देवायाला चित्रातच देव दाविला जैन रावळी, दाविला जैन रावळी. नंदाचा तो नंद किशोर, नंदाचा तो नंद किशोर.
बाळू मामाची पाहता हो देवा, बाळू मामा.
श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे, तसेच सेकंड कारभारी आमदार, काय आमदारच की नाव. ही पालखी कोक नदीवर फळे तालुका पंढरपूर या ठिकाणी मामांच्या मेंढ्या आहेत बघा. तळमालक परमेश्वर जगन्नाथ गावडे यांच्या शेतात आहेत. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. आलोय आपण आज शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवार सकाळच्या आरतीला मामांच्या तळावरती आलेलो आहे. ही मामांची अशी मेंढी माऊली आहे, दर्शन घेतोय आता आपण. थोड्याच वेळात आरती होत आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
पाहता हो देवा, बाळू मामाची पाहता हो देवा.
जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.